मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये BTech किंवा डिप्लोमा केलेला असेल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असून पुणे महानगरपालिकेतर्फे स्थापत्य अभियांत्रिकी ग्रेड 3 या पदावर भरती प्रक्रिया आयोजित केली असून यासाठी 30 ऑक्टोबर 2025पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, ही जाहिरात ही रिवाईज जाहिरात आहे, म्हणजेच यापूर्वी ही जाहिरात प्रकाशित केली गेलेली होती, परंतु काही कारणास्तव ही पोस्टपोन केली होती. जर तुम्ही या पदासाठी यापूर्वी या जाहिरातीच्या माध्यमातून जर अर्ज केलेला असेल तर तुम्हाला पुन्हा नव्यानं अर्ज करण्याची आवश्यकता नाही. परंतु जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर 31 ऑगस्ट, सॉरी, 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. या अर्ज सादर करण्यासाठी वयोमर्यादा ही 18 ते 38 असून SC STसाठी 5 वर्ष तसेच OBCसाठी 3 वर्ष एज रिलॅक्सेशन यासाठी लागू आहे. मित्रांनो, जर तुम्ही अर्ज करणार असाल तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तसेच अदर प्रवर्गासाठी 900 रुपये ही फॉर्म फीस असून तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट द्यावी लागेल व त्यानंतर इंटरव्ह्यू असून त्यानंतर मेरिट लिस्ट ही प्रक्रिया अवलंबली जाणार असून तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर लवकरात लवकर अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध होईल. तसेच आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोकरीच्या नवीन नवीन व्हिडिओची इन्फॉर्मेशन वेळेवर मिळत राहील व तुम्हाला नोकरीच्या उपलब्ध होणाऱ्या संधीची माहितीही वेळेवर मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.